सागरी परिसंस्थेचं जतन करण्याच्या हेतूनं वनशक्ती संस्थेतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणमध्ये बुधवारी समुद्रतळ स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अशा प्रकारची भारतातील पहिली मोहीम असल्याचा दावा वनशक्ती संस्थेचे संचालक पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर स्टॅलिन दयानंद यांनी केला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई, नीलक्रांती संस्था आणि युथ बीट फॉर एन्व्हायरमेंट यांच्या सहकार्यानं ही मोहीम राबवण्यात आली आहे. स्थानिक स्वयंसेवक, पर्यावरणवादी आणि सागरी तज्ज्ञांच्या सामूहिक प्रयत्नामुळे समुद्र तळातून 250 किलोग्रॅमपेक्षा जास्त जैवविघटनशील नसलेला कचरा काढण्यात आलाय. सागरी परिसंस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या प्लास्टिक प्रदूषण आणि इतर कचरा सामग्रीच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यावर या मोहिमेनं लक्ष केंद्रित केलं. स्कुबा डायव्हर्सच्या पथकांनी पाण्याच्या पृष्ठभागाखालील प्लास्टिक, मासेमारीच्या जाळ्या, बाटल्या आणि कालांतरानं जमा झालेले इतर हानिकारक अवशेष गोळा केले. म्हणूनच समुद्र जैवविविधता आणि स्वच्छ किनाऱ्याकडे ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्गातल्या या सागरी परिसंस्थेचं संरक्षण करण्याच्या उपक्रमांमध्ये ही स्वच्छता मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. सागरी अधिवासांचं जतन करणं, प्लास्टिक प्रदूषणाच्या धोक्यांविषयी जागरूकता वाढवणं या दोन्हींच्या महत्त्वावर या मोहिमेदरम्यान भर देण्यात आला. त्याचबरोबर या मोहिमेमुळं देशभरातील अनेक संस्थांना आणि संघटनांना प्रेरणा मिळेल, असं यावेळी वनशक्तीचे दयानंद स्टॅलिन यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. या मोहिमेत वरिष्ठ शास्त्रज्ञ अशोक कदम, रवींद्र मालवणकर, UNEPचे कोऑर्डिनेटर रोहित सावंत, MPCBचे RO Jaywant Hazare, SRO Pramod Mane, Neelkranti संस्थेचे रविकिरण तोरसकर, रुपेश प्रभू आदी सहभागी झालेले होते.